नमस्कार मित्रांनो, मी Suraj Taware तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन सेशनमध्ये मनापासून स्वागत करतोय. आणि आजचा हा जो असणार आहे तो आपला शॉर्ट सेशन असणार आहे आणि शॉर्ट जरी असला लक्षात ठेवा तर तो कॅल्क्युलेशनच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आणि आजच्या सेशनमध्ये तुम्हाला एक नवीन ट्रिक जी आहे ती तुम्हाला नक्की शिकायला मिळेल. आणि ही जी ट्रिक असणार आहे ती असणार आहे आपली कुठली, तर मल्टिप्लिकेशनची ट्रिक जी असणार आहे ती तुम्हाला आज शिकायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो हे आहे तर हे शिकण्याचा जो रेफरन्स आहे किंवा ते शिकण्याची जी काय म्हणतो स्ट्रॅटेजी आहे ती का असली पाहिजे ह्याच्यावर पहिला आधी आपण लक्ष घालूया. कारण बऱ्यापैकी विद्यार्थी दुर्लक्ष करतात. कॅल्क्युलेशन म्हणलं की त्याला काय होतं, नॉर्मल पद्धतीनं जे आहे ते विद्यार्थी प्रत्येकजण करत असतोय. पण लक्षात ठेवा, स्टाफ सिलेक्शन SSC GD जर तुम्ही एक्झामची तयारी करत असाल तर तुमचं कॅल्क्युलेशन जे आहे ते मस्ट आणि मस्ट मी तर म्हणेन हाय लेवलच्या पद्धतीनं, मी तर प्रोमध्ये ह्याला डिफाईन करायचं म्हणतोय. म्हणजे शॉर्टमध्ये जर सांगायचं झालं तर एक नॉर्मल विद्यार्थी जो असतोय तो एक बेसिक मॉडेल आपण कन्सिडर करतो. जसं की बघा, प्रत्येक मोबाईलमध्ये एक अपग्रेड व्हर्जन असते प्रत्येकाचं. एक असतं बेसिक मॉडेल एक असते, एक असतो तो प्रो असतो आणि दुसरा एक असतो त्यापेक्षा जर पुढे गेला तर तो एक असतो प्रो प्लस. तर ह्या तिन्ही कॅटेगरीमध्ये सेम आपल्या विद्यार्थ्यांचं पण जे कॅल्क्युलेशन आहे तुमचं देखील ते ह्या तीन फॉर्मॅटमध्ये असलं पाहिजे. आणि सुरुवातीला असते तुम्हाला पण अपग्रेड व्हावं लागेल. जर तुम्ही नॉर्मल कॅल्क्युलेशनमध्ये असाल, बेसिक टाईपचं कॅल्क्युलेशन करत असाल, लक्षात ठेवा तुम्ही अजून बेसिकमध्येच आहे. आणि बेसिक्समध्ये जर असेल तर लक्षात ठेवा तुम्हाला प्रोमध्ये आलंच पाहिजे. आणि जोपर्यंत तुम्ही प्रोमध्ये येत नाही तोपर्यंत जे काही आपलं 20 क्वेश्चन्स आहेत SSC GD मधले ते तुम्ही चांगल्या पद्धतीने डील करू शकत नाही. हे माझं स्ट्रेट फॉरवर्ड मत आहे. का? कारण सगळ्या गोष्टी तुम्हाला आधी पण म्हटले की प्रत्येक क्वेश्चन आपल्याला काय 1 मिनिटाच्या आत सोडवायचा आहे. मग 1 मिनिटाच्या आत सोडवायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचा जो काय म्हणतो त्याला जर मुद्दा असेल तर तो मुद्दा कुठला ठरतो तर ते कॅल्क्युलेशनचा असतो. दुसरा कुठलाही असं नसतं किंवा असा कुठलाही प्रश्न देखील नसतो लक्षात ठेवा जो विद्यार्थ्यांना सुटतच नाही. प्रत्येक विद्यार्थ्याला त्या क्वेश्चनचा आन्सर येत असते, पण महत्त्वाचं काय असते एक्झामच्या दृष्टीनं दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला त्याचं उत्तर काढणं सगळ्यात महत्त्वाचं असते. कारण वेळ हा 1 तासाचाच आहे. एका तासामध्ये तुम्ही बाकीचे सगळे सेशन्स, चारही सेशन्स तुम्हाला अटेंड करायचे आहेत. आणि त्यातल्या त्यात जर गणित विषयाला तुम्ही वेळ म्हणला तर तो तुम्ही फक्त आणि फक्त 30 ते 35 मिनिटच देऊ शकताय. मी तर आयडियल टाइम 30 मिनिटाचाच आहे. बाकीचा जो काही 30 मिनिटाचा वेळ आहे तो तुम्हाला बाकीच्या 4-3 सेशनमध्ये युटिलाइज करायचा आहे. मग जर 20 क्वेश्चन तुम्हाला 30 मिनिटामध्ये जर अटेम्प्ट करायचे असतील तर तुम्हाला कॅल्क्युलेशन हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर ठरणार आहे तुमच्या सिलेक्शन आणि तुम्ही बाहेर पडण्याच्या ह्या दोन गोष्टींमध्ये. त्यामुळे लक्षात ठेवा, जे विद्यार्थी कॅल्क्युलेशन चांगला आहे त्यांनी त्याला अजून जर तुम्ही ऑलरेडी प्रोमध्ये असेल तर तुम्हाला प्रो प्लस कडे जायचं आहे. जे विद्यार्थी बेसिकमध्ये त्यांनी प्रोकडे येणं अत्यंत गरजेचं आहे. जर येणार नसेल लक्षात ठेवा तुम्हाला जो 20 क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला खूप हार्ड जातील सोडवण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यू मधून म्हणतोय मी. आणि सगळ्यात महत्त्वाचं वेळेमध्ये त्यांना जर बसवायचं असेल तर, आणि सगळ्यात महत्त्वाचं ऑनलाईन एक्झाम ज्यावेळी असते तुम्हाला ह्या गोष्टींचा विचार तिथं नक्की करायचा आहे. मग आता बेसिक मॉडेलचे विद्यार्थी जे आहेत ते कोणाला म्हणायचं आपण आणि आपण जी ट्रिक शिकणार आहे ती कोणत्या विद्यार्थ्यांना लागू पडेल किंवा ती शिकण्यासाठी तुम्हाला करायचं काय असणार आहे. ठीक आहे, चला समजा नॉर्मल पद्धतीने जो आहे आता बऱ्यापैकी समजा काहीतरी 45ला आपल्याला कितीनं 15 गुणायचं आहे, ठीक आहे. असं हे नॉर्मल आपलं पहिलं कॅल्क्युलेशन येणार आहे. मग ह्याच्यामध्ये समजा एखादा बेसिक विद्यार्थी आहे ज्यांना अजून सुरुवात देखील केली नाही अभ्यासाला किंवा कोणता क्लास देखील जॉईन केला आहे, मग असे विद्यार्थी काय करतात रे ह्याला, तर बऱ्यापैकी आता इथं बघा हे काय करतात, ते पहिला 5 5 25 करतात, 5 7 2, परत हे 5 चौक 20, 20 आणि 2 किती होणार आहे 22 होणार आहे. परत इथं आपण काय फुली घेतो किंवा 0 घेतो, त्यानंतर परत हे 5 1 5 आणि परत हे 4 1 4 करतो आपण, ठीक आहे. आणि फायनली ह्या सगळ्यांची काय होते बेरीज होते, म्हणजे हे 5 1 5 सॉरी परत 5 आणि 2 7 आणि हे 4 आणि 2 6, म्हणजे उत्तर किती येतं याचं आपलं 675 येतं, ठीक आहे. मग जर समजा तुम्ही हे असं कॅल्क्युलेशन करत असाल, लक्षात ठेवा हे एकदम बेसिक टाईपचं कॅल्क्युलेशन आहे. SSC GD मध्ये असल्या कॅल्क्युलेशनला काहीही व्हॅल्यू नाहीये. जर तुम्ही करत असाल लक्षात ठेवा, तुम्ही तर म्हणेन तुम्ही अजून ह्या कॉम्पिटिशनमध्येच नाहीये. जे SSC GD जेवढे काही आपण म्हणतो कॉम्पिटिशन वाढले त्या कॉम्पिटिशनचा तुम्ही भागच नाहीये जर तुम्ही अशा टाईपचं कॅल्क्युलेशन करत असाल तर. दुसरं, हे जर अजून चांगल्या पद्धतीने करायचं असेल तर एक कंडिशन काय असते तिथंच, जे म्हटलं तुम्हाला समजा तुम्ही प्रो मध्ये जर मोडायचं असेल तुम्हाला तर हे जे आहे ते डायरेक्टली इथं 15चा पाढा म्हणणं अपेक्षित आहे तुमच्याकडून. नाही तर बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना काय असतं पाढे पाठ असतात पण कॅल्क्युलेशन त्या पद्धतीने होत नाही. मग आता कॅल्क्युलेशन कसं डायरेक्टली 15 5 75, 7 7, परत हे 15 चौक 60 आणि 60 आणि ते 7 किती होणार आहे 67, म्हणजे उत्तर किती येणार आहे तुमचं तर 675. क्लिअर आहे. तर हे बेसिक मॉडेलचे विद्यार्थी बेसिक टाईपचे एक्झाम्पल तुम्हाला सोडवायचं आहे. तुम्ही जर प्रो प्लेअर असाल तर तुम्ही ह्या पद्धतीने करायचं आहे. आणि ह्याचं जे लिमिट आहे प्रत्येक पाचचा जो पाढा आहे तो कितपर्यंत तुम्ही करणं गरजेचं आहे SSC GD मध्ये, तर ते लिमिट लक्षात ठेवा असणार आहे तुमचं 25 पर्यंत. तुमचे 25 पर्यंतचे पाढे हे तोंडपाठ असलेच पाहिजेत आणि विथ कॅल्क्युलेशन असं कॅल्क्युलेशन पण जमलं पाहिजे. नाहीतर एखाद्याचा बाबा 24चा पाढा पाठ आहे पण 24 5 ज्याला ज्यावेळी विचारलं जातं त्यावेळी तो 24 1 24, 24 2 48 असलं करण्यात बसण्यात काय अर्थ नाही. डायरेक्टली 24 5 तुमचं 120च उत्तर आलं पाहिजे, अशा पद्धतीचं पाढं तुमचं पाठ असणं गरजेचं आहे. त्यामुळे हे जे म्हटलं तुम्हाला जर तुम्ही इथं बेसिक मध्ये असाल लक्षात ठेवा तुम्ही अजून कॉम्पिटिशन मध्येच नाहीये. जर समजा हे असं करत असेल प्रो म्हणू आपण त्याला, तर तुम्ही कॉम्पिटिशन मध्ये आहात आणि अजून जर तुम्हाला पुढेच्या पुढे जायचं असेल, जे की आपण जे म्हटलं कुठलं व्हर्जन असणार आहे ते आपलं, तर ते प्रो प्लस, तर इथं येण्यासाठी जी ट्रिक तुम्हाला अप्लाय करायची आहे त्या ट्रिक बद्दल आपण ह्या आजच्या सेशनमध्ये डिस्कशन करायचं आहे, ठीक आहे. तर जी ट्रिक जी असणार आहे एक्झाम्पल हेच घेऊया आपण. काय घेतलेलं होतं तर <clears throat> 45 गुणिले किती करायचं आपल्याला 15 करायचं होतं. आणि आपण जे म्हटलं की प्रो प्लस मध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर एक्झाम्पल सेम आहे. मग आता इथं जे आता केलं तुम्ही 15 5 75 हे असलं करायचं नाही. म्हणजे काय, ज्या संख्येला गुणताय, आता कोणाला गुणायचं आपल्याला 45ला गुणायचं आहे. मग 45ला गुणायचं असेल तर ह्याला तुम्ही काय कन्सिडर करायचं आहे, 45 न बघता त्याला बघायचंय तुम्ही 40 प्लस 5. 40 हा आकडा सेपरेटली असेल आणि 5 हा आकडा सेपरेटली असणार आहे. मग इथं गुणाकार करताना नॉर्मल पद्धतीनं न करता 15 5 न करता पहिला तुम्हाला ह्या 15 न ह्या 40ला गुणायचं आहे.
मग 15 चौक किती होणार आहे तर 60 होणार आहे, बरोबर. आणि 60 म्हणला तर वरचं किती असणार आहे, वरचा हा एक झिरो ॲज it is येणार आहे, म्हणजे 15 गुणिले 40 किती येणार आहे ते तुमचं 600 उत्तर आलं. आणि हे वरचं शिल्लक किती राहते बघा तर 15 पाची 75. आणि ह्या दोघांची फायनली काय होणार आहे, ऍडिशन होईल, जी किती असणार आहे तुमची 675. ठीक आहे. तर आता इथं म्हणाल की सर मग ह्यापेक्षा ते पाडा आधीचा पद्धती सोपी होती. लक्षात ठेवा, हे तुम्हाला समजण्यासाठी सांगायला लागले की हे 15 चौक 60 हे 600 झालं आणि वरचं 15 पाची 75 हे जे आहे ते टोटल आणि दोघांचे ऍडिशनच लक्षात ठेवा नेहमी होते, इथं वजाबाकी कधीही होणार नाही. आणि ह्याचं जे आन्सर असायला पाहिजे ते किती असणार आहे तुमचं 675. आणि या ज्या काही गोष्टी आहेत ह्या तुमच्या तोंडी झाल्या पाहिजेत, ही इथं एकमेव अट आहे, यासाठी तुम्ही पेन घ्यायचा नाही, ही अट आहे. हे जर करत असेल तर तुम्ही लक्षात ठेवा मास्टर होशील कॅल्क्युलेशन मधलं. गरज फक्त असणार आहे तुमचं प्रॅक्टिस, तुम्ही प्रत्येक ज्या ज्यावेळी गुणाकार येईल त्या त्यावेळी तुम्हाला याच पद्धतीनं गुणाकार करायचा आहे. सुरुवातीला काय, इथं जो नंबर आहे त्याला स्प्लिट करायचं, पहिला मल्टिप्लिकेशन ह्याच्यासोबत झालं पाहिजे आणि त्यानंतर एकक स्थानी जो अंक आहे त्याच्यासोबत झालं पाहिजे. ठीक आहे, चलो पुढचं एक्झाम्पल घेऊ आपण. समजा काहीतरी आपल्याला 34 गुणिले 18 करायचं, 34 गुणिले 18 करायचं. आता इथं सेम कंडिशन आहे बघा इथं. आता ह्या 34 ला कसं बघायचंय आपल्याला, 30 अधिक 4 बघायचंय. मग पहिला जे आहे ते काय करणार आहे तुमचं, हे 18 त्रिक करावं लागेल तुम्हाला. मग 18 त्रिक किती आहे तर 54 जाते, 54 महिन्यानंतर किती झाले ते 540. आणि त्यानंतर वरचं किती आहे बघा 18 चौक 72, 72 ह्यामध्ये मिळवा किती होणार आहे बघा 2 11 1 आणि हे 6, 612 हे तुमचं काय असलं पाहिजे, उत्तर असलं पाहिजे. ठीक आहे, अजून सांगतो हे समजण्यासाठी ह्या गोष्टी लिहितोय मी, तुम्ही कुठलीही गोष्ट इथं पेनाने लिहायची नाही, जे काही कॅल्क्युलेशन आहे ते सगळं तुम्हाला तोंडी करायचं आहे. क्लिअर आहे? चलो पुढचा आणि काय काय एक्झाम्पल घेऊ आपण. समजा काहीतरी 54ला आणि जास्त जे प्रॅक्टिस आहे ते एकक स्थानच्या आधी सुरुवातीला जर तुम्हाला प्रॅक्टिस करायचं असेल तर इथं गुणाकारामध्ये जो नंबर घेताय तुम्ही तो एक अंकी घ्या, दोन अंकीमध्ये पुढच्या स्टेपमध्ये या, सुरुवातीला करताना हे एक अंकीमध्ये करा. आणि जो अप्रोच जो म्हटलं तुम्हाला की डायरेक्टली तोंडी कसं करायचं, तर हे बघा 9 5 45 झाले आणि वरचा 0 कंटिन्यू राहतोच तुमचा. मग 45 म्हणल्यानंतर 450 झाले, ठीक आहे. आणि वरचं किती बघा 9 चौक 36, मग 50 आणि 36 किती झाले 86 झाले. मग फायनल आन्सर माझा किती असायला पाहिजे 486, हा माझा असेल फायनल गुणाकार. क्लिअर आहे? तर इथं सुरुवातीला काय ह्या दोघांचा गुणाकार आणि त्यामध्ये ह्यानंतर ह्या दोघांचा गुणाकार तुम्हाला त्यामध्ये ऍड करायचा आहे. मग फक्त सुरुवातीला जर तुम्ही प्रॅक्टिस करणार असाल तर इथं जो नंबर घेणार असाल तो एक अंकी नंबर घ्या गुणाकारामध्ये. ठीक आहे, अजून एक्झाम्पल बघा. समजा काहीतरी 35 गुणिले 6 करायचं आपल्याला. ठीक आहे, आता सेम प्रोसेस आधी तोंडी करा डायरेक्टली. काय होणार, 6 त्रिक 18, 180 झालं आणि वरचं 6 पंचे 30 आणि 180 आणि 30 किती होतात रे, तर ते होतात 210. हा काय असणार आहे तुमचा गुणाकार असेल. क्लिअर आहे? तर याच पद्धतीने तुम्हाला प्रत्येक गुणाकार ह्या पद्धतीने झाला पाहिजे. आता एक्झाम्पल मी तुमच्या बोर्डवरती लिहिणार आहे, स्क्रीनवरती येतील. प्रत्येकाचं जे आन्सर आहे ते तुम्ही स्वतः पहिला सांगायचं आहे आणि त्यानंतर प्रत्येक एक्झाम्पल तुम्ही स्वतः करण्याचा प्रयत्न करायचा आहे. वन बाय वन एक्झाम्पल येतोय, त्यानंतर आपण एक्झाम्पल काय करूया, मी सोडवत जाईल. सुरुवातीला खरं आधी तुम्ही त्याचं उत्तर काढायचं आहे आणि कमेंटमध्ये प्रत्येकाने काय करा, जसं जसं एखादं एक्झाम्पल तुमच्या स्क्रीनवरती येत जाईल तसं तसं तुम्ही प्रत्येकाचे जे आन्सर आहे ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता. ठीक आहे, तर कन्सिडर करूया समजा काहीतरी आपल्याला 42 गुणिले 6 करायचं आहे. येस, तर ह्याचा आन्सर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. तोंडी काहीही पेन वगैरे तुम्ही घ्यायचा नाही, आन्सर काय येईल त्याचं जे आन्सर असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, तर पहिला काय सेम ज्या प्रोसेस सांगितली त्या पद्धतीनं 6 चौक 24, 240 झाले आणि वरचं किती आहे बघा, हे 12 वरचं, मग 40 आणि 12 किती होतात रे, तर 52. त्यामुळे जो गुणाकार आहे तो किती असायला पाहिजे, 252. ठीक आहे, चलो पुढे जाऊ. समजा काहीतरी 39 गुणिले 5 आहे. येस, आन्सर जे आहे ते कमेंट करायचे तुम्ही सर्वांनी, काय अशा असायला पाहिजे उत्तर. ठीक आहे, तर सेम प्रोसेस, 5 त्रिक 15, 150 झाले आणि वरचं हे किती होणार आहे बघा, 9 5 45, मग 150 आणि 45 किती होणार आहे, तर माझं 195 हे उत्तर असेल. पुढे जाऊ, अजून काय होणार आहे बघा, समजा काहीतरी 72 गुणिले 6 करायचं आहे, किती जाते बघा हे 6 सत्ते 42, 420 झाले आणि वरचं 12, हे मग 20 आणि 12 किती होणार आहे, 32, म्हणजे 432 हा यांचा काय असला पाहिजे, गुणाकार असला पाहिजे. ठीक आहे, चलो अजून एक्झाम्पल घेऊ. प्रत्येकाचे जे आन्सर लक्षात ठेवा, ते प्रत्येकानं कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की काय उत्तर असायला पाहिजे. येस, 55 गुणिले 7. जसं मी नेहमी म्हणतोय तुम्हाला शिकायचा प्रयत्न करायचा आहे, त्याची जी सुरुवात आहे ती ह्या सेशन पासूनच झाली पाहिजे. त्यामुळे व्हिडिओ पॉज करून किंवा पॉज करायची गरज पण गरज नाहीये. कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने आन्सर काय करायचं आहे, कमेंट करत जायचं आहे. तर इथे बघा काय होणार आहे, 55 गुणिले 7 करायचं आहे. जे काय असेल आन्सर कमेंट करा, किती होते बघा, तर 7 5 35, 350 झाले आणि वरचं 35, आणि 50 आणि 35 किती होणार आहे, तर 385. हे तुमचं काय असलं पाहिजे, आन्सर असलं पाहिजे. ठीक आहे, चलो पुढे जाऊ, अजून एक्झाम्पल घेऊ आपण. काय ते कसं होते बघा, तर समजा 62 गुणिले 8 करायचं आहे. येस, आन्सर कमेंट करायचं आहे तुम्ही सर्वांनी. काय होणार बघा, पहिला हे 6 8 48, 48 म्हणल्यानंतर 480 झालं आणि वरचं 16, मग 80 आणि 16 किती झालं रे, 96, म्हणजे किती होणार आहे, 496 हे आपला आन्सर असेल. ठीक आहे, त्यामुळे अशाच पद्धतीने तुमचं कॅल्क्युलेशनचं प्रॅक्टिस झालं पाहिजे, लक्षात ठेवा. काय सुरुवातीला प्रॅक्टिस करत असताना इथं मात्र एक अंकीच नंबर घ्या, बाकी दोन अंकी नंतर दोन अंकीचं पण जे आपण मागाशी जे एक्झाम्पल घेतले त्या पद्धतीने केलं तरी चालेल. समजा 35 गुणिले 12 करायचं आपल्याला, ठीक आहे, मग 35 गुणिले 12 सेम राहणार आहे. 12 न पहिला ह्या 3 ला गुणायचं, मग 12 त्रिक किती झाले? 36 झाले, 360. आणि वरचं किती आहे बघा, हे 12 पंचे 60, मग 360 आणि 60 किती होणार आहे माझं? 420. हे माझं आन्सर असलं पाहिजे. ठीक आहे, चलो पुढे जाऊ, अजून एखादे काय काय एक्झाम्पल घेऊया. 62 गुणिले 15 करायचं आहे मला. आता इथं सगळ्यात महत्त्वाचं, तुमचे दोन अंकीमध्ये जर जाणार असेल तर आधी तुम्ही त्या दोन अंकी संख्येचे तुमचे पाढे पाठ असणं गरजेचं आहे. जर पाढे पाठ असतील तरच तुम्ही हे 15 सक 90 हे करू शकताय. जर पाढाच पाठ नसेल तर तुम्ही इथं कुठलंही कॅल्क्युलेशन तोंडी करू शकत नाही. आणि जर तुम्हाला प्रो प्लस मध्ये यायचं असेल तर तुम्हाला कॅल्क्युलेशन जे आहे ते तोंडीच झालं पाहिजे, इथं पेनाची पण गरज नाही. जर पेन घेत असाल तर तुम्ही प्रो मध्येच लक्ष ठेवा आहे सा. जर प्लस जर ह्यामधला मास्टर व्हायचं असेल कॅल्क्युलेशन मधलं तर तुम्हाला प्रत्येक एक्झाम्पल आधी विदाउट पेन न सोडवण्याची सवय लावा. सवय लवकर लागणार नाहीये, पण जसं जसं प्रॅक्टिस करशील तस तशी ती लागत 100% तुम्हाला वन स्टेजला नक्की जमेल, पण त्याचं प्रॅक्टिस तुमच्याकडून झालं पाहिजे. मग आता इथं उत्तर बघा काय होईल, तर हे 15 सक 90 म्हटलं होतं तसं 90 म्हटल्यानंतर 900 झालं ते, आणि वरचं 15 दोन्ही 30 म्हणजे किती झालं रे, तर 930 हे तुमचं काय असलं पाहिजे, आन्सर असलं पाहिजे. ठीक आहे, चलो पुढे जाऊ. अजून समजा काहीतरी 42 गुणिले 16 करायचं आहे, किती होणार बघा, आन्सर कमेंट करायचं प्रत्येकानं. 16 चौक 64 झाले, 64 म्हणजे 640 आणि वरचं 16 दोन्ही 32, मग 40 आणि 32 किती झाले रे, तर 672 हे तुमचं काय असलं पाहिजे, आन्सर असलं पाहिजे. क्लिअर आहे? तर असंच लक्षात ठेवा, प्रत्येकाचं जे कॅल्क्युलेशन असणार आहे ते प्रत्येक विद्यार्थ्यांना, खास करून जर तुम्ही जीडीचा अभ्यास करणार असेल तर प्रत्येक एक्झाम्पल आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना याच टाईपनं कॅल्क्युलेशन करायचं आहे. काय तर सुरुवातीला फक्त काय 16 2 32 जे नॉर्मल विद्यार्थी करतो तसं न करता हे 42ला प्रत्येक संख्येला वरच्या स्प्लिट करायचं आणि पहिला जो गुणाकार आहे तो फक्त ह्या दोघांचा झाला पाहिजे आणि त्यानंतर राईट साईडचा जो गुणाकार असेल तो त्यामध्ये फक्त काय करत जायचंय तुम्हाला ऍड करत जायचं आहे. आणि जोपर्यंत तुम्ही ह्या पद्धतीने कॅल्क्युलेशन करत नसशील, लक्षात ठेवा अजून एकदा तुम्हाला वॉर्न करतोय, जर तुम्ही बेसिक टाईपचं जर कॅल्क्युलेशन करत असाल तर तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही जाशीला 160 पैकी काहीतरी 80-90 स्कोर येईल तुमचा, तेवढ्यावरच तुम्हाला समाधान मानावं लागेल. कारण या वर्षाचा जर कट ऑफ तुम्हाला ऑलरेडी समजलं असेल, ग्राउंडचाच कट ऑफ 104चा लागला आहे, मग विचार करा फायनल सिलेक्शनसाठी तुम्हाला किती गुणांची आवश्यकता आहे. आणि त्यासाठी तुम्हाला 3 सेशनमधला गणित हा सगळ्यात महत्त्वाचा विषय ठरणार आहे, तुमचं सिलेक्शनमध्ये जायचं आहे का न जायचं आहे यासाठी. त्यामुळे जर जायचं असेल तर तुम्हाला प्रो प्लस किंवा प्रोमध्ये यावंच लागेल. सगळ्यात महत्त्वाचं आधी पाढे पाठ करा, जे सांगितले की 25 पर्यंत कंपल्सरी असलेच पाहिजे. आणि अजून जर कॅल्क्युलेशनमध्ये जर तुम्हाला मास्टर व्हायचं असेल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचं प्रॅक्टिस जे आहे ते सर्वांना नक्की केलं पाहिजे. त्यामुळे आजची जर ट्रिक प्रत्येक आवडली असेल तर सेशनला सर्वांनी लाईक नक्की करायचं आहे. आणि जेवढे तुमचे विद्यार्थी असतील, मग खास जे पोलीस भरतीचा तो अभ्यास का करत असेल ना, त्या विद्यार्थ्याला देखील अशा पद्धतीने जर त्याला कॅल्क्युलेशन जर तुम्हाला सुधारायचं असेल, तुमचं सुधारायचं म्हणजे वेळ कमी वाचून वेळेचा कमी उपयोग करून जर कॅल्क्युलेशन करायचं असेल तर तुमच्याकडे हे अशा पद्धतीच्या ट्रिक्स असणं अत्यंत गरज आहे. त्यामुळे तुमचे जेवढे जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात त्या सर्व विद्यार्थ्यांना हा सेशन तुम्ही जरूर शेअर नक्की करा, जेणेकरून त्यांच्यामध्ये देखील ज्यांना काही मॅथ्सचा जो फोबिया म्हणतो आपण, भीती बसली असते मनामध्ये, कॅल्क्युलेशन जमत नाही, वेळ जास्त जातो, मग अशा सर्व विद्यार्थ्यांना तुम्हाला अपग्रेड व्हावं लागेल आणि अपग्रेड होण्यासाठी तुम्हाला ह्या जी ट्रिक्स आहे ती तुम्हाला तुमच्या कॅल्क्युलेशनमध्ये आत्मसात केली पाहिजे. त्यामुळे आवडला असेल तर सेशनला लाईक नक्की करा आणि तसं प्रत्येक विद्यार्थी जो स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतोय त्या सर्वांपर्यंत हा जो सेशन आहे तो शेअर नक्की करा. क्लिअर आहे? Thank you.